तिघांमध्ये म्हणजेच एक सीएम आणि दोन हाफ सीएम यांच्यामध्ये ताळमेळ आहे का? शासन आपल्या दारी या योजनेसह अनेक योजनांचा पुढं काय झालं? खूप मोठ्या थाटात या योजनांच्या जाहिराती करण्यात आल्या, पण पुढे काही होत नाही. पण एकमेकांना विरोध असताना तीन वेगळ्या दिशेला चालणारी लोक हे जेव्हा एकत्र सरकार चालवायला येतात तेव्हा फेल इंजिन कसं होतं हेच दिसत आहे, अशी टीका श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर येथून दर्शन घेऊन निघाल्यानंतर पत्रकारांशी बोलताना शिवसेना युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांनी केलं आहे.
वरळीमध्ये देखील एक बालाजी मंदिर आहे, इथे देखील आज नवीन आपण पाहतोय भूमिपूजन होत आहे. आणि जिथे MTHL म्हणजे अटल सेतू संपतो दुसऱ्या बाजूला चिर्ले गावात, तिथे देखील आम्ही साधारणपणे 10-15 एकरची जागा त्यावेळी तिरुपती मंदिरास देवस्थानाला दिली होती. महत्वाची गोष्ट हीच आहे की देवाचा आशीर्वाद हा नेहमीच आपल्या सगळ्या कामात लागत असतो आणि असे दिवस खूप चांगले वाटतात. इथून सुरुवात करणं हे माझं सौभाग्य मानतो. नाही काय की भाजप जे ट्रोल करतं ते कोणी नाही आम्हाला सर्टिफिकेट देण्यासाठी, म्हणून ठीक आहे, त्यांना जे काही बोलायचं ते बोलू दे.
सर, काल अजित पवार यांचा जनसंवाद यात्रा होती,
एक मिनिट, ह्यांचा मगासपासून एक प्रश्न आहे,
त्याला भाजपच्याच लोकांनी काळे झेंडे दाखवले. काय काय चाललंय काय महायुतीत?
ऑल is वेल आहे का? आणि महत्वाची गोष्ट हीच राहते मग की तिघांमध्ये म्हणजे एक सीएम दोन हाफ सीएम ह्याच्यात नक्की ताळमेळ आहे का? हे सरकार शासन आपण बघतोय, शासन आपल्या दारी ह्या कार्यक्रमाचं पुढे काय झालं, अनेक योजना जाहीर झाल्या, खूप मोठ्या थाटात आपण पाहतो त्याच्या ऍडव्हर्टाईज येतात सगळीकडे, टीव्हीवर वगैरे जाहिराती येतात, पण पुढे काही होत नाही. आणि एकामेकांना विरोध असताना तीन वेगळ्या दिशेला चालणारी लोक हे जेव्हा एकत्र सरकार चालवले येतात तेव्हा फेल इंजिन कसं होतं हे दिसतंय.
आदित्यजी.